दोन ते तीन दिवसात तोटी नसेल तर ती तोटी किंवा चावी बसवेल. मी त्याचबरोबर माझ्या घरातील पाणी भरून झाल्यानंतर तात्काळपणे चावी बंद करीन. ते चावीचे पाणी गटारात किंवा इतरत्र रस्त्यावरती सोडणार नाही. त्याचबरोबर मी आपल्या दारात दररोज घंटागाडी येते, त्या घंटागाडीमध्ये ओला आणि सुका कचरा असा विलगीकरण करून तो घंटागाडीमध्ये टाकेन. तो कचरा मी कोणत्याही परिस्थितीत ते वा नाल्यामध्ये किंवा माझ्या घरा शेजारी टाकणार नाही. मी प्लास्टिकच्या पिशव्यांचा कमीत कमी वापर करीन. ओके, धन्यवाद.
सर्वांनी बसा.